चालू कुस्तीनंतर पंचेचाळीस किलो रिपेचेससाठी तयार राहा. Sarthak Salunke Kalyan red costume versus Shankar Shankar Tarde Satara blue costume. पंचेचाळीस किलो रिपेचेस.
युनुस पटेल यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यावे अशी आपल्याला नम्र विनंती आहे. युनुस पटेल कुस्ती लावण्यासाठी. हो,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार साळुंके सांगली विजयी. चला पंचेचाळीस किलो रिपेचेस ग्रीको रोमन. सार्थक साळुंके कल्याण, सार्थक साळुंके कल्याण
चला, हे कुस्ती का?
आणि शंकर तरडे सातारा आतमध्ये या.
चला चला. आणि
शंकर तरडे
दहाची एकशे दहा किलोची कुस्ती कुस्ती लावण्यासाठी माजी नगरसेवक युनुस पटेल हे कुस्ती लावतील आणि त्याला घेऊन जातील अर्जुन अवताडे आणि
बरोबर.
युनुस वस्ताद व त्यांचे सहकारी मित्र यांना विनंती आहे मॅट क्रमांक
सार्थक शंकर
दोन.
दोन वर.
चला चला,
ओके.
घ्या घ्या घ्या.
चालू कुस्तीनंतर एकावन्न किलो रिपेचेस साठी तयार राहा. Greco Roman Aslam Shaikh Solapur red costume.
चालू कुस्तीनंतर
Tushar Gole
Pratik Pratik Datkhile अहिल्यानगर.
Yunus भाई यांना विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावर यावं.
एकावन्न किलो ग्रीको रोमन रिपेचेस साठी तयार राहा.
नवनाथ भाऊ अवताडे आणि अर्जुन अवताडे यांना विनंती करतोय, आपण युनुस भाई यांचा सत्कार करावा.
Aslam Shaikh
त्याचबरोबर
Aslam Shaikh Solapur red costume versus Omkar Sutar Pune शहर.
माजी नगरसेवक रावसाहेब पाटील अवताडे यांना विनंती करतोय, कृपया आपण युनुस पटेल यांचा सत्कार करावा.
संपलेल्या कुस्तीमध्ये शंकर तरडे विजयी.
दामो अण्णा अवताडे माजी पैलवान आणि वस्ताद देखील, त्यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण युनुस पटेल यांचा सत्कार करावा. युनुस पटेल यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. नवोदित पैलवानांसाठी भारत माता व्यायामशाळेला पाच हजार लिटरची पाण्याची टाकी त्यांनी दिलेली आहे.
पंचेचाळीस किलो स्वयं नवले स्वयं नवले बीड पंचेचाळीस किलो रिपॅचेस.
खरोखर पैलवानांसाठी ही
Swayam Navale Beed red costume versus Darshan Sanap Nashik blue costume पंचेचाळीस किलो.
Subhash Girde.
दर्शन सानप नाशिक जिल्हा blue costume. Darshan Sanap first call.
झालेल्या कुस्तीमध्ये सतीश विजयी.
पासष्ट पासष्ट किलो सेमी फायनल सेमी फायनल साठी तयार राहायचंय.
Darshan Sanap second call.
Yuvraj Satkar red costume, Aditya Sawant Pune blue costume.
A costume blue.